शांताबाईंच्या नातीच्या पहिल्या बड्डेची पार्टी चालू होती. त्यांची नात आता वर्षाची झाली होती. मुलाने आणि सुनेने त्यांच्या कंपनीमधल्या आणि शेजारच्या लोकांना पार्टी दिली होती. परंतु त्या पार्टीमध्ये अचानक शांताबाईंची सूनबाई अर्चना शांताबाईंजवळ येते आणि जोरात बोलत असते, काय आई, तुम्हाला अजिबात कळत नाही का? मी तुम्हाला एवढ्या महागातला ड्रेस घालण्यासाठी दिला आणि तुम्ही यावर तेलकट डाग पाडलेत. ड्रेस देण्याच्या अगोदर मी तुम्हाला खूप वेळा समजावलं होतं की या ड्रेसला व्यवस्थित घाला, हा खूप महागडा ड्रेस आहे आणि तुम्ही तर ड्रेस लगेच खराब केला. तुम्हाला तर कपडे घालण्याचे अजिबात मॅनर्स नाही आणि तुम्हाला महागडे कपडे घालण्याचा काही सेन्सही नाही. तुम्ही तुमचे ते ड्रेस घालत जा, तुमची तीच लायकी आहे. शांताबाई घाबरत घाबरत बोलू लागल्या, मुली, मी काही नाही केलं. समोरून एक मुलगी धावत धावत आली आणि तिचा धक्का लागून माझ्या कपड्यांवर जेवण सांडलं. आपल्या बायकोचा आवाज ऐकून रुपेश देखील तिथे आला. हे बघ रुपेश, तुझ्या आईने काय केले आज. मी त्यांना इतका महागडा ड्रेस घालण्यासाठी दिला होता, परंतु त्यांनी सगळे जेवण त्यांच्या ड्रेसवर सांडवलं. बघ, त्यांनी माझा ड्रेस किती खराब केला आहे. सगळ्यांच्या समोर रुपेश देखील ओरडू लागला आणि बोलू लागला, आई, तुला कपडे घालण्याचे अजिबात मॅनर्स नाहीत. घातलेले कपडे जरा व्यवस्थित सांभाळून ठेवायचे. तू तर पूर्ण ड्रेस खराब केलास. आपल्या मुलाच्या आणि सुनेचे ते बोलणं ऐकून शांताबाईंच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. त्यांनी त्या 12 महिन्यांमध्ये त्यांच्या मुलासाठी आणि सुनेसाठी काय काय केलं होतं. घरामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत एक कामवाली बाईप्रमाणे काम करायच्या. घरातली सगळी कामं करायच्या. स्वतःच्या नवऱ्यापासून दूर राहायच्या आणि हे सगळं त्यांना दिसत नव्हतं. आज जरा माझ्याकडून काय तिचा ड्रेस खराब झाला तर त्यांनी सगळ्यांसमोर मला अपमानित केलं. डोळ्यांमध्ये अश्रू आणून शांताबाई शांतपणे काहीही जेवण न करता एका कोपऱ्यात खुर्चीवर बसल्या. खरं तर 8 महिन्यांपूर्वी, अगं अर्चना, माझा डब्बा तयार झाला की नाही? लवकर आण, मला कंपनीत जायला उशीर होतोय. आज माझ्या कंपनीमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे. मी तुला कालच सांगितलं होतं, तरी देखील आज तू जेवण बनवायला इतका उशीर का केलास? जर जेवण झालं नसेल तर ठीक आहे, मी कंपनीमध्ये काहीतरी खाऊन घेतो. शूज घालत रुपेश आपल्या बायकोला अर्चनाला आवाज देत हे सगळं बोलत होता. फक्त 5 मिनिटं थांब, तुझा टिफिन तयार आहे. मी आत्ताच तुला तुझा टिफिन घेऊन येते. किचनमधून टिफिन घेऊन येऊन अर्चना थकून सोफ्यावर बसली. रुपेश, मला तुझ्यासोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला आता 8वा महिना चालू आहे आणि मला आता ही घरातली कामं करता येत नाहीत. सकाळ सकाळी माझी झोप देखील पूर्ण होत नाही. आपण जरा या घरामध्ये कामवाली ठेवली तर आपले खूप पैसे खर्च होतील.
या गोष्टीवर आपण कंपनीतून आल्यावर बोलू. यावर काही ना काही उपाय नक्कीच मिळेल. तू काळजी करू नकोस अर्चना, फक्त एकाच आठवड्याची गोष्ट आहे. आपण काही ना काही असं करू ज्यामुळे तुझे सर्व काम सोपे होऊन जातील आणि तुला खूप आराम देखील मिळेल. अर्चनाच्या डोळ्यांमध्ये चमक आली. ती विचारू लागली, तू असं काय करणार आहेस? तू बघत राहा, माझ्या डोक्यामध्ये एक खूप प्लॅन खूप आधीपासून आहे. फक्त मला तुला तो प्लॅन सांगायला वेळ मिळत नव्हता. परंतु हा आता तो चान्स आहे, त्यामुळे तो प्लॅन आता मी नक्कीच करणार. असं बोलून रुपेश कंपनीत निघून गेला. अर्चना पूर्ण दिवस तिच्या नवऱ्याची वाट पाहत राहिली की तो कधी एकदा घरी येईल आणि माझा प्लॅन त्याला सांगेल. संध्याकाळी रुपेश घरी आला आणि बोलू लागला, अर्चना, तुला घरातली कामं जमत नाही, त्यामुळे मी विचार करतोय की गावावरून आई आणि बाबांना इथे बोलावून घ्यावं, ज्यामुळे तुलाही घरातले काम करणं सोपं होऊन जाईल. माझी आई तुझी काळजी देखील घेईल. स्वतःच्या सासू सासऱ्यांना इकडे आणण्याबद्दल जेव्हा अर्चनाने ऐकलं तेव्हा तिने तोंड वाकडं केलं. ती रागाने बोलली, जर तुझे आई वडील इकडे आले तर त्यांचा किती खर्च होईल? त्यांना इथे आपल्यासोबत ठेवल्यामुळे किती खर्च होईल याबद्दल तू विचार देखील केला आहेस का? अर्चना, त्याची काळजी करू नकोस. आईकडून आपण घरातलं सगळं काम करून घेऊ आणि मग एकदा का आपलं मूल जन्माला आलं की मग आई देखील याच घरात राहील, जेणेकरून तुला कोणत्या आयाची गरज पडणार नाही. हां, हे तुझं बोलणं अगदी बरोबर आहे रुपेश. माझ्या आईचा देखील काल फोन आला होता आणि ती देखील हेच बोलत होती की तुझ्या सासूला पूर्ण एक वर्षासाठी तुझ्याजवळ बोलावून घे, ज्यामुळे ती मुलाचा व्यवस्थित सांभाळ करेल, सगळे काम पण करेल. पण रुपेश, आई तर ठीक आहे, पण रुपेश, आई तर ठीक आहे, पण बाबांचं काय काम आहे इकडे? त्यांना आपण येथे बोलावून काय करणार? बाबांना तिकडे गावालाच राहू दे. त्यांना इकडे बोलावण्याची काही गरज नाही. फक्त आईचीच गरज आहे. अर्चना, तुला समजत का नाही? जर आईला एकटीला आपण इतक्या वेळासाठी इकडे बोलावलं तर आई इकडे येणार नाही. त्यामुळेच आपण बाबांना देखील आपल्याला तिच्यासोबत बोलवावं लागेल, कारण की तिकडे गावामध्ये त्यांचे खाण्यापिण्याचे हाल होतील, त्यांना जेवायला कोण देईल? आणि बाबा इथे आल्यावर बाहेरचे सगळे कामं करतील, जसं की भाजी आणून देणं, दूध आणून देणं, या सर्व जबाबदारी, सर्व कामे बाबा करत जातील. आपण दोघे घरातल्या जबाबदाऱ्यांपासून एकदम फ्री होऊन जाऊ आणि बाबांना पेन्शन देखील मिळते. हे तू का बरं विसरतेस? ते जसे या घरात येतील तेव्हा त्यांचा पेन्शनचा पैसा देखील ते या घराच्या सर्व खर्चामध्ये टाकतील. त्यामुळे आपल्याला खाण्यापिण्यासाठी पैसे खर्च करावे लागणार नाहीत.
आपण सर्व काही वडिलांच्या पैशातून खर्च करू. रुपेशचं ते बोलणं ऐकून अर्चना खुश झाली आणि मग तिच्या सासू सासऱ्यांना स्वतःजवळ बोलावण्यास तयार झाली. रुपेशने त्याच्या आईला फोन करून सांगितलं, आई, अर्चनाची तब्येत खूप खराब आहे. तिला आता 8वा महिना चालू आहे. तिला काम करताना खूप त्रास होतो आणि इकडे तर कोणी कामवाली देखील मिळत नाही. आता तूच तर सांग मी काय करू? आई, तू इकडे ये ना. शांताबाई तिच्या मुलाला बोलू लागली की बेटा, तू काळजी करू नकोस. मी काही दिवसातच तुझ्या वडिलांना घेऊन तुझ्याजवळ येईन आणि तसेही आता माझ्या सुनेला माझी गरज पडणार आहे. शांताबाईंनी तर अगदी प्रेमाने काळजीपोटी तिच्या मुलासोबत तिकडे यायला तयार झाली होती. परंतु तिला या गोष्टीची अजिबातच कल्पना नव्हती की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना कोणत्या हेतूने त्यांच्याजवळ बोलावत आहे. संध्याकाळी शांताबाईंचा नवरा बाबूराव घरी येतात. बाबूराव घरी आल्यानंतर शांताबाई नवऱ्याला सांगतात, आपल्या मुलाचा फोन आला होता, ते आपल्याला त्यांच्याजवळ बोलवत आहेत, आपल्या दोघांनाही बोलावलं आहे. अरे देवा, इतक्या लवकर जाण्याची काय गरज आहे? 1.5 महिना बाकी आहे, त्यामुळे जेव्हा तिला गरज पडेल तेव्हा निघून जा. आणि माहीत नाही पुण्यासारखं शहर आपल्या लोकांना आवडेल की नाही. त्यांचं घर देखील छोटं असेल, कारण की पुण्यातली सगळीच घरं छोटी छोटी असतात. तू एक काम कर, तू आपल्या मुलाला सांग की आम्ही 1.5 महिन्यानंतर येऊ. अहो नको नको, तुम्ही काय बोलताय? आपल्या मुलाचा फोन आला होता, त्याला आपली गरज आहे. आपण आपल्या मुलाला असंच कसं सोडून द्यायचं? मी त्याला नाही म्हणू शकत नाही. मी तर त्याला तेव्हाच हो असं सांगितलं आहे आणि आता आपल्याला जावं लागेल. आणि तसंही आपण आपल्याच मुलाजवळ जाण्यासाठी तुम्ही इतका विचार का करताय? ते थोडे ना परके आहेत ज्यासाठी तुम्ही इतका विचार करताय. स्वतःच्या बायकोच्या बोलण्यावर बाबूराव शांत झाले आणि मग आठवडाभरानंतर त्यांच्या मुलाजवळ आणि सुनेजवळ गेले. जेव्हा शांताबाई त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी गेले तेव्हा मुलाने लगेच सांगितलं, आई, तुझ्या सुनेची तब्येत मागच्या 4-5 दिवसापासून खराब आहे. तिला ताप येत होता आणि उलट्या देखील होत होत्या. तेव्हा मी कसा तरी स्वयंपाक केला. आता तू आली आहेस ना, त्यामुळे तू हे किचन सांभाळ आणि बाकीचे पूर्ण घर देखील मी तुझ्या हवाली करतो. मुलाचा इतका प्रेमळ बोलणं ऐकून आईला वाटू लागलं की माझा मुलगा माझ्यावर किती प्रेम करतो, त्याला माझ्याबद्दल किती आपुलकी आहे. माझ्या मुलाने तर घराची पूर्ण जबाबदारी माझ्यावर दिली. हळूहळू शांताबाईंनी घराची पूर्ण जबाबदारी स्वीकारली. त्या पूर्ण घरातील कामं करायच्या. सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण, घरातील साफसफाई, भांडी घासणे, कपडे धुणे, सर्व काही शांताबाई एकट्याच करत होत्या.
कधी कधी बाबूराव जेव्हा स्वतःच्या बायकोला दिवसभर काम करताना पाहायचे तेव्हा तिला बोलायचे, शांता, एवढी कामं तू स्वतःच्या घरी देखील करत नव्हतीस, इथे तर पूर्ण दिवस कामांमध्ये व्यस्त असते. या कामामुळे तुझी तब्येत खराब करून घेऊ नकोस. त्यावर शांताबाई बोलायच्या, फक्त हे घर जरा व्यवस्थित लावून होऊ देत, हे काम व्यवस्थित होऊ देत माझे, फक्त काही दिवसांची तर गोष्ट आहे. इतक्यात स्वतःच्या खोलीतून अर्चना आवाज देत बोलू लागली, आई, माझ्या चहाची वेळ झाली आहे, तुम्ही मला चहा बनवून देता का? बेटा, जर तुला भूक लागली असेल तर मी तुला फळं कापून देते. अशा वेळेला उपाशी पोटी चहा पिणे चांगली गोष्ट नाही, तुला ॲसिडिटी होईल. त्यावर अर्चना बोलू लागले, आई, तुम्ही मला काही शिकवू नका, कधी काय खायचं आणि कधी काय नाही. मी आजकालच्या जमान्यातील सुशिक्षित मुलगी आहे, मला सगळं काही माहीत आहे. मला फक्त चहा प्यायचा आहे, तुम्ही चहा बनवून इकडे घेऊन या. शांताबाईंना त्यांच्या सुनेच्या बोलण्याचा थोडं वाईट वाटलं. इतकं काम केल्यानंतर देखील त्यांची सून तिच्यासोबत या अशा पद्धतीने बोलत होती. आणि शेवटी ती वेळ देखील येते जेव्हा घरामध्ये एका छोट्या पाहुण्याच्या रूपात एका मुलीचा जन्म होतो. घरातले सगळे लोक खूप खुश होतात. बाबूराव आणि शांताबाई आता आजी आजोबा झाले होते, त्यामुळे ते खूपच खुश होते. आजी झाल्यामुळे शांताबाई आता त्यांच्या सुनेची पूर्ण काळजी घ्यायच्या, दिवस रात्र तिच्या सेवेमध्ये हजर असायच्या, वेळेवर तिला जेवण द्यायच्या, त्याच्या सुनेची खूप काळजी घ्यायच्या. एक महिना कसा निघून गेला समजलंच नाही. परंतु आता अर्चनाला घरातच बसून असलेले सासरे खटकायला लागले. तिला आता असं वाटू लागलं की ते आता कोणत्याच कामाचे राहिले नाहीत. घरातलं सगळं काम ते सासू करते, सासरा तर घरात बसून फक्त काम वाढवतोय. त्याच्यामुळे मला आता त्यांची अडचण वाटते. रुपेश, तू असं कर, तुझ्या वडिलांना गावाला पाठवून दे. मला आता त्यांना माझ्याजवळ ठेवायचं नाही. मला फक्त आईचीच गरज आहे, बाबांची नाही. कारण की घरातलं सगळं काम आईच करतात आणि आता तर तुझ्या वडिलांची तब्येत देखील ठीक राहत नाही. माहीत नाही मागच्या महिन्याभरात त्यांना काय झालंय, सारखे खोकत असतात. संध्याकाळी रुपेश त्यांच्या वडिलांच्या खोलीत जातो आणि बोलू लागतो, बाबा, मी असा विचार करतोय की तुम्ही काही दिवसांसाठी गावाला जा. का बेटा, तू असं का बोलतोस? तुला तुझ्या वडिलांना गावाला का पाठवायचंय? शांताबाईने आश्चर्याने विचारलं. अगं आई, तुला तर माहितीच आहे की बाबा मागच्या एका महिन्यापासून सारखे खोकत आहेत. घरामध्ये आपण सगळे लोक राहतो, लहान बाळ देखील आहे. आपल्या घरी इतकं मोठं नाही की आपण एकमेकांना भेटू शकत नाही. त्यामुळे मला भीती वाटते की बाबांच्या या खोकल्यामुळे माझं मूल आजारी तर पडणार नाही. आणि तसंही लहान मुलांची खूप काळजी घ्यावी लागते. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की बाबांनी गावाला निघून जावं. मग बेटा, तू माझं देखील तिकीट काढ, मी देखील त्यांच्यासोबत गावाला निघून जाईन.
रुपेश जरा चिडक्या आवाजातच बोलू लागला, नाही आई, तुला कोणी सांगितलं की तू देखील गावाला जाणार आहेस? तू गावाला जाणार नाहीस, तू इथेच राहशील आणि तुझी गरज तर आता इथे जास्त आहे. त्यामुळे तू विचार देखील कसा करू शकते की स्वतःच्या सुनेला या अवस्थेत सोडून गावाला जावं? शांताबाईंना तिच्या नवऱ्याला एकट्याला गावाला पाठवण्याची अजिबात इच्छा नव्हती. त्यांचं मन तयारच होत नव्हतं आणि खास करून जेव्हा त्यांची तब्येत ठीक नसताना. परंतु मुलगा आणि सून शांताबाईंना गावाला जाऊ देत नव्हते. फक्त वडिलांनाच गावाला पाठवत होते. बाळ वर्षाचं झाल्यानंतर अर्चना आणि रुपेशने त्यांच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाची एक पार्टी ठेवली होती, जिथे त्यांनी त्यांच्या कंपनीमधल्या लोकांना, मित्रांना, शेजारच्या लोकांना सर्वांना त्या पार्टीमध्ये बोलावलं होतं. पार्टीच्या दिवशी शांताबाई तिच्या सुनेजवळ येते आणि बोलते, बेटा, माझ्याजवळ कोणताही चांगला ड्रेस नाही. जर तुझ्याजवळ एखादा चांगला ड्रेस असेल तर मला घालण्यासाठी दे. जे काही ड्रेस मी गावावरून घेऊन आले होते ते तर या वर्षभरामध्ये घालून घालून खूप खराब झाले आहेत. माझ्याजवळ एकही चांगला ड्रेस नाही. आई, माझे सगळे ड्रेस खूप महागडे आहेत आणि मी खूप सांभाळून माझे ड्रेस घालते. परंतु तुम्ही बोलताय तर ठीक आहे, मी माझा एक ड्रेस तुम्हाला देते. पण तुम्ही याची काळजी घ्या की महागड्या ड्रेसवर कसले डाग लागता कामा नये, कारण की माझे ड्रेस नेहमी ड्रायक्लिनिंगला देते. ठीक आहे बेटा, मला तुझी सर्वात महागडा ड्रेस देऊ नकोस, साधाच एखादा दे, मी तो घालेन. अर्चनाने तिच्या कपाटातून एक ड्रेस काढला आणि तो फेकत सासूला बोलू लागली की हा घ्या ड्रेस आणि घाला. असा ड्रेस तुमच्या आयुष्यात कधी तुम्ही घातला पण नसेल जो तुम्ही आज घालणार आहात. सुनेचे ते बोलणे ऐकून शारदाताईंना खूप वाईट वाटलं. आता तर त्यांचं सुनेनं दिलेला ड्रेस घालण्याचं मनच नव्हतं, परंतु काय करणार, तिने तिचं पूर्ण बॅग शोधून काढली ज्यामध्ये काही चांगला ड्रेस नव्हता. त्यामुळे नाईलाजाने त्यांना तो ड्रेस घालावा लागला. संध्याकाळ झाल्यावर सगळे पाहुणे यायला सुरुवात झाली. कोण डान्स करत होतं तर कोण जेवत होतं. परंतु शारदाताईंना त्यांच्या नवऱ्याची खूप आठवण येत होती. जर त्या पार्टीमध्ये त्यांचा नवरा देखील असता तर किती बरं झालं असतं. मी इकडे एवढं चांगलं जेवण जेवते आणि माझा नवरा तिकडे सुकं सुकं बनवून काहीतरी खात असेल. आता बास झालं, मी माझ्या मुलांसोबत बोलेन. मला इथे येऊन एक वर्ष झालं आहे आणि आता नात देखील मोठी झाली आहे. आता तर मी मुलाला माझं गावाला जाण्यासाठी तिकीट काढायला सांगेल. इतक्यातच एक लहान मुलगा त्यांच्या टेबलजवळ टेबलला धडकला, ज्यांच्यामुळे टेबलवर ठेवलेली जेवणाची प्लेट शांताबाईंच्या ड्रेसवर पडली आणि त्यामुळे त्यांच्या ड्रेसला तेलकट डाग लागले. त्यानंतर सून आणि मुलगा दोघेही सर्व लोकांच्या समोर स्वतःच्या आईला अपमानित करतात. शांताबाई स्वतःच्या मुलाकडून आणि सुनेकडून ते खडे बोल ऐकून शांतपणे एका कोपऱ्यात बसून राहतात. त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आलेले असतात. तेव्हा त्या वेळेला दोष देत असतात जेव्हा त्यांनी सुनेकडून घालण्यासाठी ड्रेस घेतला होता. आता तर त्या पूर्ण पार्टीमध्ये शांताबाईंच्या घशाखाली एक घास देखील उतरत नव्हता. पार्टी झाल्यानंतर त्या घरी आल्या. त्यांनी सुनेचा घातलेला ड्रेस काढला आणि एका साईडला ठेवून दिला आणि मग त्या सुनेला बोलू लागल्या, सुनबाई, मी उद्या ड्रेस धुईन आणि मग धुवून स्वच्छ करून तुला देईन. तेव्हा अर्चना जोरात ओरडत म्हणाली, माझा ड्रेस धुण्याची हिंमत देखील करू नका, सगळा कलर मिक्स होईल. माझा ड्रेस घरी धुण्यासाठी नसतो. मी माझा ड्रेस घरी कधीच धुत नाही. ड्रेस धुण्यासाठी मी 500 रुपयांचा खर्च करते. माझे ड्रेस धुण्यासाठी 500 रुपये खर्च करावे लागतात. तुम्ही 500 रुपये काढून द्या. मी उद्या त्या ड्रेसला ड्रायक्लिनिंगला पाठवीन. काय सुनबाई, ड्रेस धुण्यासाठी 500 रुपये? त्या 500 रुपयांमध्ये तो एक नवीन ड्रेस येईल, शांताबाई सुनेला म्हणाल्या. हो, पण मी तुमच्यासारख्या भिकाऱ्यांसारखे ड्रेस घेत नाही. शांताबाईंचं त्या घरामध्ये आता अजिबातच मन लागत नव्हतं. त्यांना वाटत होतं की आता मी कधीही एकदा माझ्या गावाला परत जाते. एके दिवशी सुनबाई आंघोळीसाठी गेली होती. सुनबाईंचा फोन ड्रेसिंग टेबलवर होता. शांताबाईंनी त्यांच्या छोट्या पर्समधून एक जुनी पुराणी चिठ्ठी बाहेर काढली आणि तिच्या नवऱ्याला फोन केला. बाबूरावने जेव्हा शांताबाईंचा तो रडवेला आवाज ऐकला तेव्हा बोलू लागला, काय झालं शांता तुला? तू व्यवस्थित बोलत का नाहीस? सगळं काही तर ठीक आहे ना? शांताबाई बोलू लागल्या, तुम्ही मला आता गावाला बोलावून घ्या. नातीला देखील वर्ष झाले आहे. आता मला गावाला यायचं आहे. मला इथे राहायचं नाही. शांताबाईंनी जे काही घडलं होतं ते सर्व काही फोनवरून तिच्या नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून बाबूरावला देखील खूप वाईट वाटलं. बाबूरावने त्याच्या बायकोला खूप मान दिला होता. कधीही तिच्या स्वाभिमानासोबत तडजोड केली नाही. तिला अगदी फुलाप्रमाणे जपलं होतं. परंतु आज त्याच्या बायकोला सुनेने इतक्या लोकांसमोर अपमानित केलं होतं. त्यांच्या मनात एकदा देखील हा विचार आला नाही की त्यांचे आईवडील मागच्या इतक्या दिवसांपासून त्यांच्या बायकोची, मुलाची आणि त्यांची सेवा करत होती. स्वतः अगदी जीव तोडून मेहनत करत होते. बाबूरावने लगेच पुण्याला जाण्यासाठी तिकीट काढलं. शांताबाई बाबूराव सोबत बोलत होत्या की इतक्यात मागून अर्चना आली आणि शांताबाईकडून फोन हिसकावून बोलू लागली, मला न विचारता माझ्या फोनला हात लावण्याची तुमची हिंमत कशी झाली आणि तुम्ही कोणासोबत बोलत आहात? लाज नाही वाटत असं चोरून चोरून बोलताना? जर तुम्हाला बोलायचं असेल तर मला विचारायचं. बेटा, मी तर फक्त गावाला तुझ्या सासऱ्यांसोबत बोलत होते, त्यांच्या तब्येतीबद्दल विचारत होते. सुनबाई, मला आता गावाला परत जायचं आहे. तुझ्या सासऱ्याने तिकीट काढलं आहे, ते 2-3 दिवसात मला इथे घ्यायला येतील. आपली सासू आता पुन्हा गावाला जाणार आहे यावर अर्चना काहीच बोलली नाही, कारण की तिचं आता मूल सगळं काम झालं होतं. तिची मुलगी देखील आता वर्षाची झाली होती आणि वर्षभर तिने सासूकडून चांगली सेवा करून घेतली होती.
सासूकडून घराची सगळी कामे देखील करून घेतली होती आणि आता तिला यापुढे तिच्या सासूची काहीच गरज नव्हती. मुलाच्या आणि सुनेच्या घरामध्ये शांताबाईच देखील मन लागत नव्हतं, कारण की प्रत्येक गोष्टीवरून सून तिला अपमानित करायची. मुलगा देखील काहीच बोलायचा नाही, उलट तो त्याच्या बायकोच्या होला हो करायचा आणि आईला अपमानित करायचा. तो हे देखील पाहायचा नाही की समोरची बाई कोण आहे आणि ती कोणासोबत बोलत आहे. 2 ते 3 दिवसानंतर बाबूराव त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी येतात. बाबूराव सोबत येताना त्यांच्यासोबत 2 बॉक्स घेऊन आले होते. ते दोन्ही बॉक्स ते ड्रेसिंग टेबलवर ठेवतात. थोड्या वेळाने सुनबाई तिच्या खोलीतून बाहेर येते आणि ते बॉक्स उघडून पाहते, तेव्हा त्याच्यामध्ये दोन खूप सुंदर सुंदर असे महागडे ड्रेस होते. सुनबाईला वाटलं कदाचित हे ड्रेस तिचा नवरा तिच्यासाठी घेऊन आला आहे. तिला याची कल्पना देखील नव्हती की तिचा सासरा घरी आला आहे, कारण की जेव्हा बाबूराव आले होते तेव्हा अर्चना तिच्या खोलीमध्ये आरामात झोपली होती. सासरे घरी आल्यानंतर थोड्या वेळातच रुपेश देखील कंपनीमधून घरी आला. त्यामुळे तिला असं वाटलं की रुपेश तिच्यासाठी काहीतरी सरप्राईज घेऊन आला आहे. अर्चना पटकन तो ड्रेस घेऊन तिच्या खोलीमध्ये निघून गेली आणि एक ड्रेस घालून पाहिला. तो ड्रेस खूपच सुंदर होता. एका ड्रेसचा रंग एकदम निळा होता आणि दुसरा रंग मोरपंखी होता. ते जवळपास कमीत कमी 8-9 हजाराच्या वर असावेत. त्याच्या खाली त्याची काही हिंमतच नव्हती, कारण की अर्चनाला ड्रेसची खूप चांगली पारख होती. ती नेहमीच महागातले ड्रेस, साड्या खरेदी करायची. अर्चनाने तिच्या निळ्या रंगाचा ड्रेस घातला आणि तिच्या खोलीमधून बाहेर येऊन रुपेशला आवाज दिला, रुपेश, हे बघ मी ड्रेसमध्ये कशी दिसते. रुपेशने जेव्हा अर्चनाला त्या ड्रेसमध्ये पाहिलं तेव्हा तो विचारू लागला, अर्चना, हा ड्रेस तू कधी घेतला आहे? पण कुठून खरेदी केलास आणि कधी खरेदी केलास? मला सांगितलं पण नाहीस. अर्चना आणि रुपेशचं बोलणं ऐकून बाबूराव आणि शांताबाईंच्या खोलीमधून बाहेर आले. अर्चना रुपेशला बोलू लागली, काय रुपेश, हे ड्रेस तू माझ्यासाठी घेऊन नाही आलास का? अरे हे दोन सुंदर ड्रेस तूच माझ्यासाठी घेऊन आला होतास ना, त्यामुळेच मी हा ड्रेस घातला आहे. हे तर ड्रेस इथे ड्रेसिंग टेबलवर ठेवलेले होते. शांताबाईंना, रुपेशला, अर्चनाला काहीच समजत नव्हतं. तेव्हा बाबूराव बोलू लागले, बेटा, हे ड्रेस तू रुपेशने नाही तर मी घेऊन आलो होतो आहे. हे ड्रेस मी माझ्या बायकोसाठी शांतासाठी घेऊन आलो होतो. त्यामुळे विचार केला की तिच्यासाठी कोणतरी चांगले ड्रेस घेऊन जावं. मला हे आवडलं त्यामुळे मी घेऊन आलो. अर्चनाच्या चेहऱ्यावरचा रंग उडून गेला. तिला तर असं वाटत होतं की तिने तो ड्रेस घालून खूप मोठी चूक केली. रुपेश रागातच बोलू लागला, काय बाबा, हे ड्रेस तुम्ही घेऊन आलात? इतके सुंदर आणि महागडे ड्रेस ते देखील आईसाठी? आई इतके महागडे आणि सुंदर ड्रेस कधीपासून घालायला लागली? आणि म्हातारपणात तितके महागडे ड्रेस घालायची काय गरज आहे?
तिला कुठे जायचं आहे? बाबूराव ते आपल्या मुलाच्या सुनेच्या त्या बोलण्यामुळे जेव्हा त्यांनी स्वतःच्या मुलाच्या तोंडून अशा प्रकारचं बोलणं ऐकलं तेव्हा त्यांना खूपच राग आला. तेव्हा ते बोलू लागले की बेटा, महागडे ड्रेस घालण्याचा अधिकार फक्त तुझ्या बायकोलाच आहे. सुनबाई, तूच तर म्हणायची ना तुम्ही महागडे ड्रेस घालण्याच्या देखील लायक नाहीत. कारण की महागडे ड्रेस घालायचं तिला माहीत नाही, त्यामुळेच मी तिच्यासाठी महागडा ड्रेस घेऊन आलो आहे. रुपेश, असा विचार करू नकोस की ती महागडे ड्रेस घालू शकत नाही. मी देखील चांगली नोकरी करत होतो, अजूनही मला पेन्शन मिळते. परंतु शांताला नेहमीच साधेपणाने आयुष्य जगायला आवडायचं, त्यामुळे तिने कधीही असे महागडे ड्रेस खरेदी केले नाही. स्वतःच्या मुलाच्या शिक्षणासाठी त्यांनी सर्व पैसा खर्च केला. ती बोलायची की महागडे ड्रेस घालून काय करू, त्यापेक्षा तो पैसा आपण मुलांच्या शिक्षणावर खर्च करू, आपण आपल्यावर खर्च नको करायला. त्यामुळेच आज मी विचार केला की माझ्या बायकोसाठी महागडे ड्रेस घेऊन जावं. यामुळे कमीत कमी तिला कोणीही हे तर बोलणार नाही की तू महागडे ड्रेस घालू शकत नाहीस. सासऱ्यांच्या तोंडून हे बोलणं ऐकून अर्चना आणि रुपेशला काय बोलावं काय सुचत नव्हतं. पण त्यांच्याजवळ काहीच उत्तर नव्हतं. त्यांना समजत नव्हतं की बाबूरावांच्या बोलण्यावर काय उत्तर द्यावं. अर्चना तिच्या खोलीत निघून गेली आणि रुपेश देखील इकडे तिकडे पाहू लागला. चल शांता, तुझं सामान आवरून घे. आज आपण संध्याकाळी ट्रेनने गावाला जाणार आहोत. आता तुला इतरांची काहीच गरज नाही. आपण आपल्या घरी सुखी आहोत. आपण खूप चांगल्या प्रकारे राहतो. बाबूराव हॉलमध्ये उभे राहून जोरजोरात बोलू लागले. सुनबाई, जरा तो महागडा ड्रेस इकडे घेऊन ये. तो महागडा ड्रेस तुझ्या सासूचा आहे. आता तर तू तुझ्या सासूला बोलू शकत नाहीस की तिला महागडे ड्रेस कसे घालायचे माहीत नाही. आता तर तुझी सासू देखील महागडे ड्रेस घालू लागली आहे. स्वतःच्या सासऱ्याकडून हे असे उत्तर ऐकून अर्चनाला तर जणू एक जोरात चपराक मिळाली होती. तिने लगेच तो ड्रेस पिशवीमध्ये टाकला आणि ड्रेसिंग टेबलवर आणून ठेवले. जाताना बाबूराव स्वतःच्या मुलाला बोलू लागले, तुझ्या आईने तुला खूपच प्रेमाने लाडाने मोठे केले आहे. तुझी कोणतीच इच्छा तिने कधीही मोडू दिली नाही. तुझी फक्त इच्छा तिने पूर्ण केली. परंतु तिला काय माहीत होतं, ज्या मुलासाठी तिने आयुष्यभर त्याग केला होता तोच मुलगा तिच्या म्हातारपणात तिच्या त्यागाची मस्करी करेल. तुझ्यासारख्या स्वार्थी मुलांमुळेच आजकालचे म्हातारे आईबाप दुःखी आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यात तर पुढे गेला आहात, परंतु तुम्ही तुमच्या आईवडिलांना मागे सोडलं आहे. ज्यांचा हात पकडून तुम्ही चालायला शिकलात, ज्यांच्यामुळे आज तुम्ही इतक्या उंचावर पोहोचला आहात, त्या उंचावर पोहोचल्यानंतर तुम्ही त्यांना विसरून गेला आहात. अरे, सुनबाई तर परक्या घरातून आली आहे, परंतु तू तर तुझ्या आईचा तो त्याग स्वतः पाहिला होतास. कमीत कमी तू तरी तुझ्या आईची साथ द्यायची होतीस. एक ड्रेस तर खराब झाला होता, तुझ्यासाठी तर तुझ्या आईने कितीतरी ड्रेस खराब करून घेतले होते, त्यांचा तुला अंदाज देखील नाही. इतकं बोलून बाबूराव त्यांच्या बायकोचा हात पकडून स्वतःच्या गावाकडे निघून गेले आणि मागून मुलाला आणि सुनबाईला खूपच पश्चाताप होऊ लागला. खरं तर त्यांना यानंतर स्वतःच्या चुकीची जाणीव झाली आणि मग त्यानंतर त्यांनी खूप वेळा त्यांच्या आईवडिलांना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु बाबूराव त्यांच्या सुनेचा आणि मुलाचा फोन उचलत नव्हते. 5-6 महिन्यानंतर सुनबाई आणि मुलगा गावाला येऊन त्यांच्या आईवडिलांची माफी मागू लागले आणि बोलू लागले, आम्हाला माफ करा, आम्हाला आमची चूक कळाली आहे. आम्हाला आता समजले आहे की आईने आमच्यासाठी काय काय केले आहे आणि मी मात्र आईला एका छोट्या ड्रेसवरून इतकं वाईट बोलले होते. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला आईसोबत असं करायला नको होतं, मला माफ करा, असं बोलू लागले. शांताबाई स्वतःच्या मुलाला माफ करत बोलू लागल्या, बेटा, मला पूर्ण आयुष्य तुझ्याकडून काहीच नको, कारण की तुझ्या वडिलांना तर आधीपासून पेन्शन मिळते. तू असं कधीच विचार करू नकोस की तुझ्याकडून पैशाची आशा ठेवते. तुझ्या वडिलांना जी पेन्शन मिळते त्या पैशातून आम्ही आमचं म्हातारपण तर अगदी आरामात घालवू शकतो. आम्हाला माणसांना आदर नक्कीच पाहिजे, कारण की त्याशिवाय आम्ही राहू शकत नाही. जर तुम्हाला आमच्यासोबत नातं टिकवायचं असेल तर तुम्ही नेहमीच तुझ्या आईवडिलांचा सन्मान कर. मित्रांनो, ही गोष्ट खरंच अगदी खरी आहे की आई वडील आपल्या मुलांसाठी खूप काही गोष्टींचा त्याग करतात, स्वतः फाटलेले कपडे घालतात आणि मुलांना मात्र इकडे चांगले कपडे घालतात. कोणताही आजार झाले तर ते डॉक्टरांकडे जात नाही, पण मुलांना पाहिलं डॉक्टरांकडे नेतात. मग स्वतः साध्या क्वालिटीचे कपडे घालतात आणि मुलांना मात्र ब्रँडेड कपडे देतात आणि मग तीच मुलं मोठी झाल्यानंतर आईवडिलांची मस्करी करतात, आईवडिलांच्या जीवनशैलीवर बोट दाखवतात. हे खरंच खूप चुकीचे आहे. आई वडील प्रत्येक गोष्टीत तुम्हाला आपल्या पोटाला चिमटा काढून आपल्या मुलांच्या सुखाचा विचार करत असतात, पण मुलांना त्यांची बिलकुल किंमत नसते. उलट ते आईवडिलांनाच विचारतात की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. हे बोलताना ते आईवडिलांचं बिलकुलच विचार करत नाहीत की त्यांच्या मनाला काय वाटत असेल. धन्यवाद.